नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, असे मानले जाते की जलाभिषेक केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करताना काही नियमांचे पालन मात्र करावे लागेल. मित्रो, भगवान शिवाला प्रसन्न करणे सर्वात सोपे असल्याचे धार्मिक शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. महादेव आपल्या भक्तांवर सहज प्रसन्न होतात, म्हणून तर त्यांना भोलेनाथ म्हणतात. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. सोमवारी विधी नियमानुसार भगवान शंकराची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. असे मानले जाते की जलाभिषेक केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करताना काही नियमांचे पालन करावे लागेल, अन्यथा शिवलिंगाला चुकीच्या पद्धतीने जल अर्पण केल्यास त्याचे योग्य फळ मिळणार नाही. मित्रो, हे शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, शिवलिंगावर जल अर्पण करताना हे लक्षात ठेवा की तुमचे तोंड पूर्व दिशेला नसावे, कारण पूर्व दिशा हे भगवान शंकराचे मुख्यद्वार मानले जाते. अशा वेळी पूर्वेकडे तोंड करून जल अर्पण केल्याने शिवाच्या दारात अडथळा निर्माण होतो. असे केल्यास फलप्राप्ती होत नाही. तसेच शिवलिंगाला जल अर्पण करताना व्यक्तीचे तोंड उत्तर किंवा पश्चिम दिशेला नसावे, कारण भगवान शंकराचा खांदा आणि पाठ याच दिशांना असते. त्यामुळे या दिशेला तोंड करून पाणी अर्पण केल्याने त्याचा पूर्ण परिणाम होत नाही. शिवलिंगावर जलाभिषेक करताना दक्षिण दिशेला तोंड करणे उत्तम मानले जाते. असे केल्याने जलाभिषेकाचे पूर्ण फळ मिळते. भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. मित्रो, शिवलिंगावर नेहमी तांब्या किंवा पितळ्याच्या भांड्यातच जल अर्पण करा. चांदीच्या भांड्यातून जल अर्पण करणे देखील शुभ मानले असते, पण कधीही स्टीलच्या भांड्यातून किंवा गडव्यातून जलाभिषेक करू नका. शनी राहूचा स्टील किंवा लोखंडावर प्रभाव असतो, ज्यामुळे अशुभ परिणाम मिळतात. मित्रो, शिवलिंगाला जल अर्पण करताना तांब्याने पाणी टाकू नका, तर लहान धार करून जल अर्पण करावे. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. तर मित्रो, ही होती शिवलिंगावर जलाभिषेक करण्याची योग्य पद्धत काय याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.